भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांनी निसटता पराभव केला, परंतु हा पराभव युतीसाठी आत्मपरीक्षण करायला लावणारा आहे, कारण आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील सहाही आमदारांचे टेन्शन या निकालामुळे वाढले. एवढेच नव्हे तर भाजप आमदार असलेल्या गेवराई व केज मतदारसंघात पंकजा मुंडे पिछाडीवर आहे. यामुळे आगामी काळात चित्र बदलण्याची दाट शक्यता दिसून येते. जिल्ह्यात बीड, केज, माजलगाव, गेवराई, आष्टी आणि परळी असे सहा मतदारसंघात केजमध्ये भाजपच्या नमिता मुंदडा तर गेवराईमध्ये ॲडव्होकेट लक्ष्मण पवार हे भाजपचे आमदार असून यासोबतच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून परळीत धनंजय मुंडे, माजलगावात प्रकाश सोळंके आणि आष्टीत बाळासाहेब आजबे हे आमदार होते. यासोबतच विधान परिषदेवरही भाजपचे सुरेश धस आमदार आहेत. एवढी मोठी फौज पंकजा मुंडे यांच्यासोबत असतानाही त्यांना विजय मिळवता आला नाही. त्यामुळे युतीतील सहा आमदारांचे आता टेन्शन वाढले आहे.